नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दिनांक 20 जानेवारी 2024 पासून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आदिवासी कोळी महादेव जमातीच्या बेमुदत आमरण उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अकोला जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी दिली भेट.
जय महाराष्ट्र. पाहिलं असेल तर एक 2-3 महिने पहिले सुद्धा सगळी मंडळी इथे उपोषणाला बसली होती. सत्ताधारी आले आणि त्यांनी आश्वासन दिलं की तुमचे प्रश्न सोडवून देतो. मात्र हे नियोजन पाहिलं, त्या मात्र पुन्हा मंडळी इथे उपोषणाला बसलेली आहे. महादेव कोळी आज कुठे कुठे दाखले देत आहे आणि कुठे कुठे देत नाही आहे. आता मला इथल्याच एका मंडळीने सांगितलं की नांदेडला 25,000 दाखले देण्यात गेले. त्यांना तेच म्हणतात, नांदेडला पाकिस्तानात येते. तर मला असं वाटतं की सरकारने हा नाकारतीपणा पूर्ण बंद केला पाहिजे. फक्त लोकांना इलेक्शनच्या साठीच वापरणं आणि आश्वासन देणं हे सरकार, तुम्हाला एक सांगतो, यांच्यावर बिलकुल विश्वास नाही, कारण की यांचा स्वतःवर स्वतःवर विश्वास नाही आहे. यांच्याकडून न्यायाची तर अपेक्षा नाहीच आहे. मात्र तुम्हाला सगळ्यांना एक सांगतो की इलेक्शनच्या वेळेस यांना 100% दारावर याचा हा प्रश्न विचारणं आवश्यक आहे की या दाखल्याचं काय झालं, नाही तर तू आमच्या दारावर येऊ नको. जोपर्यंत दारबंद आंदोलन करत नाही तोपर्यंत मला असं वाटते काही गोष्टी घडणार नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निश्चित आम्ही पूर्ण राजसाहेबांपर्यंत सुद्धा मी हा विषय पोहोचवतो आणि मनसेचे आमचे जे आमदार आहे राजू पाटील, त्यांना सुद्धा मी स्पेशल निवेदन देणार आणि ते प्रश्न या प्रश्नाच्या माध्यमातून.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.